chalahawayeudya amhisarekhawayye. झी मराठीने काढला हुकमी एक्का. झी मराठी वाहिनी आता त्याचा गेलेला TRP परत मिळवण्यासाठी मोठे प्रयत्न करत आहे. अशातच tejashreepradhan आणि subodhbhave यांची मुख्य भूमिका असलेली vindoghatalihitutena ही मालिका ते प्राईम टाईमला घेऊन येत आहेत. तर 10 वर्षे प्रेक्षकांचे मनोरंजन करणारा चला हवा येऊ द्या हा आयकॉनिक शो नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला. पण पहिल्या 2 भागातच प्रेक्षकांनी या शोला म्हणावी तशी पसंती दर्शवली नाही. गौरव मोरे, प्रियदर्शनी जाधव सारखे लोकप्रिय चेहरेही या शोचा भाग बनले. चला हवा येऊ द्या या फ्लॉप वाटतो असं अनेकांचं म्हणणं आहे, पण ही नुकतीच एक सुरुवात आहे आणि नवख्या कलाकारांना या शोमध्ये त्यांची कला सादर करण्याची संधी दिल्याने त्यांना रुळण्यासाठी थोडा वेळ देणे गरजेचे आहे. अशातच झी मराठी वाहिनीने त्यांचा हुकमी एक्का देखील समोर आणला आहे. amhisarekhawayye हा झी मराठीचा लोकप्रिय शो आहे. प्रशांत दामले, देवव्रत जातेगावकर, sankarshankarhade अशा सेलिब्रिटींनी या शोची जबाबदारी सांभाळली होती. मध्येच बराच गॅप पडल्यानंतर आता sankarshankarhade त्यांच्या सूत्रसंचलनाने पुन्हा एकदा प्रेक्षकांना खेचून आणेल असा विश्वास आहे. अर्थात आम्ही सारे खवय्येचं हे नवं पर्व खास असणार आहे. सेलिब्रिटी जोड्यांना या शोमध्ये आमंत्रित करून त्यांचे धमाल किस्सेही ऐकवणार आहेत. त्यामुळे झी मराठीचा हा एक्का TRP खेचून आणणार का हे येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल.